आज आपण आहे ना उपवासासाठी जी आपण साबुदाण्याची खिचडी तयार करतो ना त्याची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. अगदी साधी सिंपल आपण नेहमी बनवतो साबुदाण्याची खिचडी, तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांच्या घरामध्ये ती बनवली पण जाते. परंतु तुम्ही जर अशा ह्या साबुदाण्याची खिचडी बनवली ना तर ही पटकन होणारी आणि एक तासामध्ये तुम्ही साबुदाणा भिजून खिचडी तयार पण करू शकता. अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. आणि याची खिचडी एकदम मोकळी सुळसुळीत होती, अगदी एक एक साबुदाणा मोकळा होऊन ही खिचडी तयार होते आणि खूप वेळ मऊ पण राहते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ही खिचडी बनवण्यासाठी ना मी हा साबुदाणा घेतलाय, बघू शकता हा बारीक साबुदाणा आहे. किराणाच्या दुकानामध्ये आता हा कुठं पण साबुदाणा मिळतो. तुम्ही बारीक साबुदाणा द्या म्हटलं की हा मिळून जातो, किंवा एखाद्या सुपर मार्केटमध्ये गेला ना कॅमेलचं पॅकिंगमध्ये पण हा साबुदाणा मिळतो. बारीक साबुदाणा बघून घ्यायचा. तर हा साबुदाणा आपल्याला आता भिजवायचा आहे. बघू शकता यात पाणी मी घातलंय. एक वेळेस पाणी चांगलं साबुदाणा धुवून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये साबुदाणा बुडून वरपर्यंत पाणी राहील नाही इथपर्यंत पाणी ओतायचं जास्त, कारण थोड्या वेळानं हा साबुदाणा असा भिजतो आणि फुगतो ना, मग म्हणून पाणी जास्त ओतून घ्यायचं, म्हणजे मग भिजायला पाणी कमी पडायला नको म्हणून. तर बघू शकता हा साबुदाणा आता भिजलाय. वीस मिनिटं मी हा साबुदाण्याला भिजवलेला आहे. असा साबुदाणा आहे ना हातावर घ्यायचा आणि असा दाबून बघायचा, बघू शकता तुम्ही असा तो स्मॅश होतोय. तर असा साबुदाणा झाला ना की म्हणायचा आपला साबुदाणा भिजलाय म्हणून. मग तुम्हाला पाच दहा मिनिटं इकडे जास्त पण लागू शकतात. वीस म्हणजे वीस मिनिटं म्हणजे वीस मिनिटच नाही, कारण माझा हा साबुदाणा भिजलाय. काही ठिकाणची क्वालिटीत जरा फरक असतो, त्यामुळे साबुदाणा भिजायला पण जरा पाच दहा मिनिटं वेळ लागू शकतो. असा साबुदाणा झाला की भिजला म्हणायचा आणि सगळं पाणी काढून टाकायचं त्यातलं, अजिबात त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. बघू शकता मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हा दहा मिनिटं तरी जवळजवळ आपल्याला दहा मिनिटं हा साबुदाणा ना असं झाकून ठेवायचा. पाणी काढले बघू शकता जरा ओलसर आहे साबुदाणा, आता ह्या जरा सुकून द्यायचा, म्हणजे आपली साबुदाण्याची खिचडी आहे ना मोकळी सुळसुळीत होते. जर त्याच्यामध्ये पाणी राहिलं ना तर मग ती साबुदाण्याची खिचडी चिकट होते. काही काहींची तक्रार असते की आमची खिचडी चिकट होते, आतून कच्चीच राहते. मग ते साबुदाणा भिजवण्याची पद्धत पण वेगळी असते. काही करतात साबुदाण्यामध्ये तसंच पाणी ठेवतात आणि ते तसंच झाकून ठेवतात. मग साबुदाण्याच्या क्वालिटीप्रमाणे त्या पाणी कमी जास्त वेळ तसंच राहिलं ना मग तो साबुदाणा चिकट बनतो. तर आता आपण साबुदाणा दहा मिनिटानंतर घेतलाय. मी तुम्हाला जेवढा साबुदाणा घ्यायचा ना तेवढा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि खालीच आपण आहे ना जो कूट शेंगदाण्याचा टाकणार आहे ना तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा खालीच. त्याच्यामुळे पण खिचडी ना आपली मोकळी सुळसुळीत होते. मीठ आणि कूट आहे मी इथे मिक्स करून घेतला. अर्धा कूट मी इथेच टाकलेला आहे, सगळा कूट नाही टाकलेला इथे.
असा प्रत्येक साबुदाण्याला कूट लागला पाहिजे असं चांगला हाताने हल मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण याची खिचडी करायला घ्यायची. तर मी याच्यामध्ये ना बटाट्याची खिचडी करणार आहे, त्यामुळे एक बटाटा उकडून घेतले, त्याच्या बारीक फोडी करून घेतल्यात. आता आपण खिचडी तयार करायला घेऊया. तर कढईमध्ये तुम्हाला जशी तेलात आवडत असेल तर तेल घ्या, तूप घ्या, तुपात करायची असेल तर तूप टाका, चांगलं गरम करा. आणि जर तुम्हाला बटाट्याची खिचडी करायची असेल तर उकडलेला बटाटा याच्यामध्ये अगोदर चांगला परतून घ्या, म्हणजे मग हा बटाटा आहे ना चांगला खिचडीमध्ये मिक्स होतो. तर असं मी सगळा बटाटा कढईमध्ये मिक्स करून घेतलाय तुपामध्ये आणि थोडंसं मीठ टाकले म्हणजे मग हे बटाटा अळणी लागत नाही, त्याला पण थोडी मिठाची चव लागते. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकून घ्या. तुम्हाला मिरचीची पेस्ट टाकायची असेल पेस्ट टाका, मी तुकडे टाकलेले आहेत. आणि आपण जो कूट मिक्स केलेला शाबुदाणा आहे ना तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर आपण कूट मिक्स न करता जर नुसता मोकळा शाबुदाणा कढईमध्ये टाकला ना तर कढई गरम असते आणि हा शाबुदाणा चिकट असतो, त्यामुळे तो खाली लगेच चिटकून बसतो आणि मग हा चिकटल्यामुळे ना साबुदाण्याची खिचडी पण आपली काही वेळेस चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर तुम्ही असं कूट त्याच्यामध्ये मिक्स केला ना तर हा शाबुदाणा कढईला चिटकत नाही आणि मग कुटामुळे शाबुदाणा सगळा मोकळा सुळसुळीत राहतो आणि खिचडी पण आपली छान होते. तर नंतर मी अजून थोडासा कूट टाकून मग परतून घेतलेली आहे खिचडी. बघू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कूट टाकू शकता. मला जास्त कुटाची खिचडी आवडते त्यामुळे मी जरा जास्त कूट घातलेला आहे. आणि कूट हा आपला खिचडीला जरा जास्तच टाकला ना म्हणजे चिकट पण होत नाही. जास्त कमी कूट टाकला ना तरी पण काही काही वेळेस मग शाबुदाणा चिकट होतो. तर प्रमाणामध्येच तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कूट टाकून घ्या. सगळा मी कूट टाकलाय, बघू शकता. चांगली खिचडी हलवून परतून घ्यायची आपल्याला, असं झाकण काढत हलवत आपल्याला ही खिचडी वाफवून घ्यायची. अगदी पाच मिनिटामध्ये खिचडी पण तयार होती, जास्त वेळेला लागत नाही. लगेच कलर थोडासा बघू शकता चेंज झालेला आहे, म्हणजे आपली खिचडी होत आलेली आहे. बटाटा टाकलेला आहे त्यामुळे अशी थोडीशी बटाट्याचा ओलसरपणामुळे पण हे खिचडी मऊ राहण्यास पण मदत होते. आणि बटाटा नाही ना टाकलं तुम्ही तरी पण ही खिचडी अशी मऊ खूप वेळपर्यंत मऊ पण राहते, वातडल्यासारखी होत नाही. बघू शकता अशी खिचडी आपली तयार आहे. अगदी मोकळी सुळसुळीत असा शाबुदाणा पण तयार झालेला आहे. अजून ही कच्ची आहे थोडी, अजून हिला वाफवायची आहे. अजून एकदा झाकण ठेवायचं आणि मग चांगली वाफवली आणि ही थोडीशी गार झाली ना अगदी मोकळी सुळसुळीत अशी खिचडी तयार होते.
असं थोडासा खिचडीचा कलर चेंज होतो. अगोदर पांढरा शुभ्र साबुदाणा, नंतर थोडासा असा खिचडीचा कलर तयार होतो. मग आपल्या साबुदाण्याची खिचडी तयार आहे असं आपण ओळखतो. तर नक्कीच बघू शकता खिचडी किती छान तयार झालेली आहे. अगदी मोकळी सुळसुळीत खिचडी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. अगदी घरात उपलब्ध असलेल्या सामानामध्ये छान छान रेसिपी कशा तयार करायच्या हे मी दाखवत असते. तर नक्की ट्राय करून बघा आणि उपवासाच्या वेळेस अशी खिचडी नक्की ट्राय करा. मुलांना टिफिनला द्यायची असेल तर अशा बारीक साबुदाण्याची खिचडी जरी तुम्ही बनवली ना तर टिफिनमध्ये दिली तरी बराच वेळ ही खिचडी.